ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय आज आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातोय आणि त्यानिमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवस 2023 साठी वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना आहे. शरीर, मन, समाज आणि अगदी आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी योगाचं विशेष महत्त्व आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त शांतता, सौहार्द आणि प्रगतीसाठी योग हे ब्रीदवाक्य असल्याचं स्पष्ट केलंय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर 2014 मध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता आणि तेव्हापासूनच आंतरराष्ट्रीय योग दिन दरवर्षी 21 जूनला साजरा केला जातो. यंदाचा हा नववा योग दिन आहे. दरम्यान मुंबईमध्ये विधान भवनात योग दिन साजरा केला जाणार आहे आणि राज्यपालांसह विधानसभा अध्यक्ष, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर नागपुरामध्ये जागतिक योग दिनानिमित्त यशवंत स्टेडियममध्ये योगा प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी देखील सहभागी झालेत. यासोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा News18 Lokmat.